शिर धडा वेगळं केलं, हातपाय कापले आणि शरीराचे सर्व अवयव वेगवेगळ्या जागेवरती फेकून दिले. घरी मुलगा, मुलगी, पत्नी तिघही वाट पाहत होते. आपले वडील आत्ता येतील, सकाळी येतील, पण वडील आले नाहीत. आली ती त्यांच्या मृत्यूची बातमी, तेही एकदम विचित्र आणि भयंकर. 23 तारखेची ही घटना आहे. मुलगी दिव्या आणि मुलगा कृष्णा हे दोघंही शाळेतून आल्यानंतर त्यांना आपल्या आईकडून समजलं त्यांचे वडील राहुल, वय वर्ष 32, याचा काहीच कॉन्टॅक्ट होत नाहीये. आईने अनेक वेळा फोन केला पण राहुलचा नंबर बंद लागत होता. दोन लहानी मुलं आणि आई यांनी राहुलचा भरपूर जागेवरती शोध घेतला. नातेवाईकांच्या घरी फोन केला, मित्रांच्या घरी फोन केला, पण राहुलचा कुठेही काही ठाव ठिकाणा लागला नाही. शाळेतून आलेली मुलं त्यांनी आईबरोबर वडिलांचा शोध घेतला, पण वडील कुठेही सापडले नाही. त्यामुळे मुलंही रडायला लागली. आईने मुलांना धीर दिला. ती म्हणाली, तुमचे वडील ज्या जागेवरती काम करतायत आपण तिथं जाऊन पाहू. तिथे गेल्यानंतर राहुलबद्दल कोणतीही माहिती मिळाली नाही. अचानक 32 वर्षाचा राहुल गायब झाला. त्यामुळं मुलं, पत्नी, नातेवाईक आणि परिसरातील सर्व लोक हैराण होते. त्या दिवशी परिसरामधील लोकांनी, कामामधील लोकांनी, मित्रांनी, नातेवाईकांनी राहुलचा भरपूर शोध घेतला, पण तो कुठेही सापडला नाही. त्यामुळं नाविलाजाने पत्नी आणि दोन मुलं पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि राहुल बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करतात. राहुल बेपत्ता असल्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली. पोलिसांनी शोध घ्यायला सुरुवात केली, पण त्यांनाही राहुलबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. तारीख होती 27. या दिवशी एका नाल्याच्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कुत्री जमलेली होती आणि त्या जागेवरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येत होती की त्या जागेवरती उभं राहणंही कठीण झालं होतं. लोकांनी जेव्हा त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर सर्वांचे हातपाय थंड पडले, कारण की तिथे फक्त कुत्री नव्हती, तिथं होतं एक मानवी शरीर, ज्याला सर्व कुत्री आपल्या दातामध्ये धरून ओढत होती. तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. आता ज्या नाल्यामध्ये हे मानवी धड सापडलं होतं ते काही निर्जन स्थळ नव्हतं, तिथं भरपूर लोक राहत होती. त्यामुळे पोलीस नाल्यामधून काय काढतायत हे पाहण्यासाठी तिथे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाली. कुत्रे दातामध्ये पकडून जी बॅग ओढत होती ती बॅग पोलिसांनी ताब्यात घेतली. ती बॅग उघडताच त्या बॅगेमध्ये एका मानवी शरीराचं धड होतं. याशिवाय पोलिसांना त्याच ठिकाणी आणखीन एक बॅग सापडली. ती बॅग उघडली, त्याच्यामध्ये हातपाय नव्हते पण बाकीचं शरीर होतं, तेही कुजलेल्या अवस्थेमध्ये. आता या ठिकाणी विचार करा, पोलिसांना फक्त एक शिर सापडलंय, हातपाय नसलेलं धड सापडलंय, तेही पूर्णपणे कुजलेलं होतं, ज्यामुळे तो व्यक्ती कोण आहे हे ओळखणं पोलिसांसाठी खूप कठीण होतं. पोलिसांना जे मानवी शरीराचे अवयव सापडले ते त्यांनी ताब्यात घेतले. जवळपास 5 दिवस होऊन गेले, कोणीही मिसिंग कंप्लेंट द्यायला आलं नाही. त्यामुळे नाविलाजाने पोलिसांना जे शरीराचे अवयव सापडले होते, मानवी धड सापडलं होतं, ते सर्व पोस्टमार्टमसाठी पाठवून दिलं. आणि याच पोस्टमार्टम रिपोर्टमधून पोलिसांना पहिला क्लू मिळाला. पोलिसांना जे बिना हातपायाचं धड सापडलं होतं त्याच्या छातीवरती राहुल नावाचा शब्द गोंदलेला होता. पोलिसांनी लगेचच आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये कोणता राहुल नावाचा व्यक्ती बेपत्ता झाला आहे का अशी तक्रार शोधली आणि पोलिसांना त्या प्रकारची तक्रार सापडली देखील, जी 24 तारखेला नोंदवण्यात आली होती. ही तक्रार दिली होती दोन मुलं आणि त्यांची आई रुबीने. पोलिसांनी रुबीला कॉन्टॅक्ट केला आणि फोनवरती सांगितलं, मी तुमचा पती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. आम्हाला एक मानवी धड आणि सीर सापडलेला आहे, त्याची ओळख पटवण्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलला यावं लागेल. रुबीने दोन्ही मुलांना घरीच ठेवलं आणि ती स्वतः हॉस्पिटलला गेली. तिथे गेल्यानंतर पोलिसांनी रुबीला नाल्यामध्ये सापडलेलं सीर आणि धड दाखवलं. रुबीने त्या मृतदेहाला पाहताच क्षणी सांगितलं, हा माझ्या पतीचा मृतदेह असू शकत नाही. एवढंच नाही तर पोलिसांनी राहुल नावाचं जे टॅटू गोंदलं होतं ते देखील रुबीला दाखवलं. पण रुबीने पोलिसांना स्पष्ट सांगितलं, हा माझा पती राहुल असूच शकत नाही. मग पोलिसांना नाल्यामध्ये जे मानवी शरीर आणि धड सापडलं ते कोणत्या व्यक्तीचं होतं? पोलिसांच्या तपासामध्ये असं भयंकर सत्य उघड होणार होतं ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. कारण की पोलिसांना फक्त सीर आणि धडच सापडलं होतं, मृतदेहाचे हातपाय अजूनही सापडलेले नव्हते. पोलिसांना ज्या नाल्यामध्ये, ज्या ओढ्यामध्ये मानवी शरीराचं धड सापडलं होतं तिथेच उर्वरित अवयवांचा शोध घेण्यात आला, पण डोके तर सोडा, हातपाय देखील सापडले नाही. पण पोलिसांना एक गोष्ट मात्र खटकली, ती म्हणजे ज्या महिलेचा पती गेल्या काही दिवसापासून बेपत्ता आहे ती महिला एकदम सहजपणे सांगते, हा मृतदेह माझ्या पतीचा नाही. पोलिसांना रुबीच्या बोलण्यामध्ये काहीतरी वेगळापणा जाणवला. त्यासाठी पोलिसांनी रुबीला तिच्या पतीचे फोटो घेऊन पोलीस स्टेशनला बोलवलं. रुबीने पोलिसांना जे फोटो दिले त्या फोटोमध्ये आणि पोलिसांना नाल्यामध्ये जे धड सापडलं होतं त्यामध्ये एक गोष्ट कॉमन होती. फोटोमध्ये राहुलच्या अंगावरती जे टी शर्ट दिसत होतं तेच टी शर्ट नाल्यामध्ये सापडलेल्या मृतदेहावरती होतं. आता इथे असं भयंकर सत्य उलगडणार होतं ज्याने ही देशामधील सर्वात थरकाप उडवणारी घटना मानली गेली. संभलमध्ये राहणारा 32 वर्षीय राहुल गेल्या काही वर्षा अगोदरच त्याच्या आईवडिलांचं निधन झालं होतं. 15 वर्षापूर्वी राहुलचं रुबी नावाच्या मुलीबरोबर लव्ह मॅरेज झालं होतं. लग्नानंतर त्यांना 2 मुलंही झाले. सध्याच्या परिस्थितीमध्ये मुलाचं वय 10 वर्ष तर मुलीचं वय 12 वर्ष होतं. राहुल मिस्त्रीचं काम करायचा. याचबरोबर त्यांनी बूट आणि चप्पलचं छोटंसं दुकान देखील टाकलं होतं. आपल्या कुटुंबाला आनंदी ठेवण्यासाठी, सुख देण्यासाठी तो दिवसभर मेहनत करायचा आणि संध्याकाळी दुकानही चालवायचा. पण राहुलला पत्नी रुबीबद्दल एक गोष्ट माहिती झाली. ती फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती लोकांना फसवायची, त्यांना ब्लॅकमेल करायची आणि त्यांच्याकडून पैसे काढायची. आता या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना हा संशय देखील असेल, पत्नीनेच राहुलला मारलं, पण याच्या पाठीमागचं सत्य हे खूप वेगळं होतं. विशेष म्हणजे ज्या पद्धतीने राहुलला मारलं ती पद्धत खूप भयंकर होती. एकीकडे राहुल आपल्या मुलाला, पत्नीला सुख देण्यासाठी दिवसरात्र मेहनत करत होता, तर दुसरीकडे रुबी मात्र फेसबुक, इंस्टाग्राम तरुण आणि वयस्कर मुलांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढत होती.
आणि त्यानंतर त्यांना ब्लॅकमेल करायची. एवढंच काय, रुबीने अनेक पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या लोकांबद्दल तक्रार देखील दिली होती. इंस्टाग्रामवरूनच रुबीचं आणखीन दोन तरुणांबरोबर अफेअर सुरू झालं होतं. त्यामध्ये एकाचं नाव अभिषेक तर दुसऱ्याचं नाव गौरव. लोकांना सांगताना रुबी सांगायची हे दोन्हीही तिचे मावस भाऊ आहेत. एवढंच काय, अभिषेक आणि गौरव या दोघांचंही रुबीच्या घरी येणं जाणं होतं. रुबी तिच्या पती राहुलला हेच सांगायची, हे दोन्हीही तिच्या नात्यामधील भाऊ आहेत. तसेच मुलांना सांगायची हे तुमचे मामा आहेत. पण एक दिवस असा आला, रुबीचे जे दोन बॉयफ्रेंड आहेत त्यामधील अभिषेकला हे समजलं होतं रुबीचं गौरवबरोबर देखील अफेअर आहे. त्यामुळं अभिषेकने रुबी आणि गौरवबरोबर आपलं नातं तोडून टाकलं, त्यांच्या संग बोलणं बंद केलं. पण गौरव आणि रुबी मात्र हे रिलेशनमध्ये राहिले. ती लोकांना सांगताना हेच सांगायची, गौरव हा माझा मावस भाऊ आहे. त्यामुळे रुबीचा पती राहुल आणि दोन लहान मुलांना कधीच संशय आला नाही. पण एके दिवशी राहुल हा काही कामानिमित्त बाहेर गेला होता. रुबीला हे पूर्ण ठाऊक होतं तो आज रात्री घरी येणार नाही, म्हणून तिने आपला बॉयफ्रेंड गौरवला घरी बोलावून घेतलं. तिच्या दोन्ही मुलांना बाजूच्या घरामध्ये झोपवलं, जेणेकरून गौरव आणि रुबी या दोघांना रात्रभर एन्जॉय करता येईल. पण त्याच रात्री साधारणतः रात्री 2च्या दरम्यान राहुल घरी आला. घरी आल्यानंतर त्याला आपल्या स्वतःची पत्नी गौरवबरोबर विचित्र अवस्थेमध्ये आढळली. जिला रुबी आपला मावस भाऊ म्हणत होती त्याच गौरवबरोबर रुबी नग्न अवस्थेत होती. समोरचे दृश्य पाहून राहुल संतापला, रागही वाढला. अगोदर तर राहुल आणि गौरवमध्ये हाणामारी सुरू झाली. पत्नी रुबीलाही त्यांनी धक्के मारून घराबाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस पत्नी रुबी प्रचंड संतापली होती. तिने घरामध्ये पडलेली लोखंडी रॉड उचलली आणि राहुलच्या डोक्यामध्ये मारली. रुबी एवढ्यावरच थांबली नाही. घरामधील हातोडा घेतला, त्याने डोक्यावरती तोपर्यंत वार करत राहिली जोपर्यंत राहुलचा जीव जात नाही. रागाच्या भरामध्ये आणि गडबडीमध्ये रुबी आणि गौरवने राहुलला कायमचं संपवलं होतं. आता प्रश्न हा होता, राहुलला तर संपवलं, पण या घटनेमधून वाचायचं कसं? मुलांच्या नजरेमध्ये येऊ नये म्हणून काय करायचं हा मोठा प्रश्न होता. रुबी आणि गौरवने रात्रभर काहीच केलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ उजडताच रुबीने बाजूच्या रूममध्ये मुलं झोपली होती तिथूनच त्यांना तयार केलं आणि तिथूनच शाळेमध्ये पाठवलं. दोन्हीही मुलं शाळेमध्ये जाताच राहुलच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याची तयारी सुरू झाली. गौरवने मार्केटमध्ये जाऊन स्टाईल कापणारी ग्राइंडर मशीन घरी घेऊन आला, तर रुबीने मार्केटमध्ये जाऊन काही प्लॅस्टिकच्या मोठ्या पिशव्या आणि 2 ट्रॅव्हल बॅग घेतल्या. त्यानंतर त्याच ग्राइंडर मशीनने राहुलच्या शरीराचे बारीक बारीक तुकडे केले. सिर धडा वेगळं केलं, हातपाय दोन्हीही कापले, धड वेगळं केलं. राहुलच्या शरीराचे हे सर्व तुकडे वेगवेगळ्या बॅगेमध्ये भरण्यात आले. यानंतर गौरवने एक गाडी भाड्याने आणली, त्यामध्ये हे सर्व मृतदेहाचे तुकडे ठेवले आणि वेगवेगळ्या जागेवरती फेकून देण्यात आले. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही मोठा असला आणि कितीही चालाख असला, पाठीमागे काही ना काही पुरावा नक्कीच राहतो. पोलिसांनी रुबीला ताब्यात घेतलं, पण त्या दोन निरागस मुलांना हे ठाऊक नव्हतं आपल्या आईला पोलीस का घेऊन चाललेत.